नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो आहे आगाशिव लेण्या बघण्यासाठी कराडच्या जवळ. आपण आता निघतोय इस्लामपूरमधून. तर तुम्हाला जर कोल्हापूर साईडने यायचं असेल तर 70 किलोमीटर आणि जर satara या इथून यायचं असेल तर मिनिमम एक 45 ते 50 किलोमीटर तुम्हाला हा दौर पार करत आगाशिव लेण्या बघण्यासाठी यावं लागेल. तर आम्ही आज निघतोय इस्लामपूरमधून. तर चला तर मग आपण निघूया आगाशिव लेण्या बघण्यासाठी. आता आपण आलोय पाचोड फाट्यापासून थोडं पुढे, थोडं पुढं पुढल्या अंतरावर आल्यानंतर एक डाव्या बाजूला एक आतल्या बाजूला जायला एक रोड आहे, एक थोड्याच अंतरावर आहे, तिथून आपण आज जाणार आहे. तर आमचे सगळे मेंबर्स येऊन थांबलेत. ॲक्च्युली थोडा थोडा वेळ झालाय पण आलोय. चला तर मग आपण इथनं पुढे जाऊया. एक 4 ते 5 किलोमीटरचं अंतर आहे, ते पार करायचं आहे. चला तर मग निघूया. नमस्कार मित्रांनो, परत भेटलोय आपण एकदा. आपण पोहोचलोय आगाशिव बुद्ध लेणी या ठिकाणी. आपण बघू शकता इथं मार्किंगसाठी एक बोर्ड लावलेला आहे.
तर आपण इथून आता वरती निघालोय. I think एक 500 ते 600 पायऱ्या आहेत. त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे पायऱ्या करून. लोकांना वरती जाण्यासाठी खूप सोपा मार्ग करून दिला आहे. आपल्याला येण्यासाठी कोल्हापूर मार्गे एक आहे किंवा मलकापूर मार्गे तुम्ही येऊ शकता. कोल्हापूर मार्गे 70 किलोमीटर बघा सांगितल्या पद्धतीनं, आणि satara तिकडून येताना येताना 40 ते 45 किलोमीटर तुम्ही पार करून येऊ शकता. तर आपण वरती भरपूर अशा गोष्टी, लेण्यांबद्दल भरपूर अशा गोष्टी जाणून घेणार आहोत. तसंच वरती आहेत एक चैत्यगृह आणि विहार या लेण्यांमधील प्रकार आहेत, ते आपण वरती थोड्या पुढे अंतरावर गेल्यावर आपण जाणून घेऊया. चैत्यगृह म्हणजे काय आणि विहार म्हणजे काय ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे आपल्या माहितीमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये एकूण 1100 प्लस लेण्या असतील, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या लेण्यामध्ये हा पार्ट मोडला जातो आगाशिवच्या लेण्यामध्ये. आपण आत्ता आलोय जखिणवाडी या मार्गाकडून. तर चला तर मग आपण निघूया या लेण्या बघण्यासाठी. चला. चला मग आपण पोचलोय वरती आगाशिवच्या लेण्यांजवळ. तर मग बघूया आपण इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या लेण्या आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या विहार आणि वेगवेगळ्या प्रकारचे राहण्याची सोय आहेत, बघूया. आमचे मित्र लवकर येऊन बसलेत वरती. या मग. ही I think एक नंबरची लेणी आहे, बघू शकता. ओके, हे I think विहार आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आज सकाळी आमच्या सगळ्या या मित्रपरिवारासोबत आज आगाशिव लेण्या, ज्या कराडच्या अगदी जवळ आहेत, 2-3 किलोमीटर कराडापासून अंतरावर असणाऱ्या आगाशिव लेण्यांना भेट दिली. या आगाशिव लेण्यांच्या बौद्ध लेण्या आपण म्हणतो. म्हणजे बौद्ध म्हणजे बौद्ध काय, तर बुद्धांचा जन्मच अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे जाणार आहे. म्हणजे माणसाचा स्वतःतला प्रकाश, स्वतःतला जो अंधार आहे तो अंधार प्रकाशाकडं स्वतःला नेण्याचा जो मार्ग आहे तो म्हणजे बौद्ध. आणि ह्या लेण्यांमध्ये जे विहार किंवा जे ध्यानाचे केंद्र आहेत. ही आपल्या महाराष्ट्राला किंवा भारताला लागलेली एक खूप मोठी मिळालेली संपत्ती आहे. या संपत्तीचं जतन आपल्याकडून भविष्यात होणं गरजेचं आहे. हे जतन होत असताना आज आपण बघतोय की कित्येक रस्त्यांच्या बांधकामासाठी असेल किंवा माणसानं, मानवानं आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी झाडांच्या कत्तली, डोंगरांच्या आणि किंवा अगदी आपल्या क्रशर वगैरे ह्या गोष्टींसाठी कित्येक डोंगर आज आपण पाडत चाललो आहे. पण या लेण्या, या सगळ्यांचं महत्त्व जपणे आपलीही कुठेतरी एक जबाबदारी आहे. ही जपण्यासाठी आपण प्रत्येकानं निसर्गासाठी एक पाऊल टाकलं पाहिजे. कुठेतरी एक आपण स्वतः एक रोप लावणे असेल किंवा या सगळ्यांचं रक्षण करणे किंवा निसर्गातल्या गोष्टी नैसर्गिकरित्या वापरणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून आपण बुद्धत्वाला जे म्हणतो की अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे जाणारा प्रवास किंवा अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवास, तो आज आपल्यासाठी काय आहे तर ह्या निसर्गाला वाचवणं हा सुद्धा एक आपला अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवासच असेल. धन्यवाद.
हां, तुम्ही बघू शकता आपण लेण्यामध्ये आलो आहे. तर अशी माहिती अशी आहे की जे बौद्ध समाजाचा प्रचार करण्यासाठी भिक्खू आणि भिक्खुनी म्हणजे काय की जे बौद्ध समाजाचा प्रचार करत होते गावोगावी जाऊन किंवा महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी जे लोकांना संबोधित करत होते की बौद्ध समाजाच्याबद्दल प्रचारासाठी जे लोक महाराष्ट्रात फिरत होते त्यांच्या राहण्यासाठी किंवा वर्षाकाळासाठी जे थोडे काही महिने होते त्या महिन्यांमध्ये वर्षाकाळ असल्यामुळं त्यांच्या राहण्याच्या सोयीसाठी जे लेण्यांचा निर्मिती केलेली त्यांना ॲक्च्युली लेण्या म्हणतात. तुम्ही बघू शकता अजंठा वेरूळसारख्या एक थोडी सिमिलर, पण एवढी नाही, सिमिलर थोडी इथे बघायला मिळतात. तर बघू शकता तुम्ही, हे एक बौद्ध चक्र आहे आणि स्नेहस्तंभ आहे. तर हे ॲक्च्युली म्हणतात असं की एक जो राजा असेल त्याने हा डोंगर दान केला असावा आणि ते त्याचे साईन म्हणून त्यांचे हे जे सायन्स आहेत ते या डोंगरामध्ये कोरलेले आहेत. आपण बघू शकताय इथे एक विठ्ठलाचं मंदिर आहे. वरती शूज बाहेर काढूया. ॲक्च्युली मंदिर आहे, येऊ शकता तुम्ही. ॲक्च्युली ते लाईटची वगैरे सोय नाही आहे काय वरती एवढ्या. तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे इथं. हे ॲक्च्युली नंतर निर्माण केलं आहे असं जाणवतंय थोडं. चला दर्शन, चला तर मग बघूया. पण आपण लेण्या बघतोय तर बघू शकता इकडे इथे पण एक लेणी आहे. I think ही 10 नंबरची लेणी आहे. हे पण I think विहारच आहे, विहारच आहे पण.
चला, हे पण I think लहान आहे थोडं, बघू शकता आपण, थोडं अंधार आहे आत. लहान विहार आहे ते, एक शयनगृह म्हणतात ते यालाच, लोकांची झोपण्याची जागा. एक दिसून येतंय की काय की प्रत्येक विहारच्या बाहेर किंवा चैत्यगृहाच्या बाहेर पाण्याचं साठवण केलेलं आहे. हे पण I think एक चैत्यगृहच आहे. जे भिक्खू आणि भिक्खुनी होते त्यांच्या प्रार्थनाचे जे स्थान आहे त्याला चैत्यगृह म्हणतात. तुम्ही बघू शकता इकडे, इथे एक चैत्यगृह आहे, चैत्यगृह आहे. हे आत्ता थोडं I think याला कलर दिला असणार आहे आणि जे खळगे दिसत आहेत ते नैसर्गिक कलर तयार करून कलर देण्यासाठी बनवले असतील असं वाटतंय. हे ध्यानासाठी बसण्यासाठी जे उभारलेलं आहे, बनवलेलं आहे. हे खूप शार्पनेस आहे कामामध्ये. हे थोडं पडझड झाल्यामुळे थोडं I think सिमेंटचं काम केलंय. चला चला, तर आपण बघू शकता पलीकडं तिथं एक त्या ठिकाणी एक थोड्या लेण्या आहेत आणि 64 लेण्या आहेत या डोंगरावरती. त्यातल्या ॲक्सेसेबल थोड्याच आहेत, ज्या की आपण थोड्या पाहिल्यात आणि थोड्या आता त्या बाजूला आहेत, त्या बघायच्या आहेत. चला तर मग आपण निघूया. जर रस्ता इथून पायऱ्या संपतात इथे थोड्या, इथून जो मार्ग आहे तो थोडा अडचणीचा आहे, बट चला. तुम्ही बघू शकता इथे थोडं पावसाळ्यामध्ये जे वातावरण असणार आहे ते किती खूप छान आणि खूप सुंदर असणार आहे. थोडा ते पायऱ्या नाही तिथे थोड्या, इथून खूप असा छान आणि सुंदर व्ह्यू दिसतोय. समोर बघितला तुम्ही, खूप सुंदर असा व्ह्यू दिसतोय.
आपण आत्ता फक्त अर्ध्यावर आहे. I think आपल्याला वरती शिवालयाकडे जायला जमेल की नाही जमेल हे ठरवूया पुढं आपण. वरती एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, तिथे आपण जाण्याचा प्रयत्न करेन. बघू कसं होतंय. वेळेअभावी बघावं लागणार आहे थोडं. आमचे मित्र कुठून कुठून निघालेत बघा. मित्रांनो, आपण तिकडून आलोय, तिकडे थोड्या लेण्या पाहिल्यात, तिकडून इकडे आलोय. इकडे पण तुम्ही बघू शकता, इथे एक विहार आहे. हे I think थोडे जास्त लोक इथे राहत असतील, जास्त दिसते थोडे. ते राहण्याची सोय जास्त लोक राहत असतील इथे, बघू शकता. तुम्ही बघू शकता इथे पण आहे एक विहारच आहे, विहारच आहे. I think हे 24 नंबरचे विहार आहे. तुम्ही बघू शकता इथं आलाय आपण. थोडं हे खूप आत आहे थोडं, मोस्टली जास्त इकडे कोणी येत नसेल. इथं हे विहारच आहे, ॲक्च्युली खूप सामुदायिक असणार आहे. खूप 4 ते 5 लोक इथे राहते. थोडी पडझड झाले. आणि इथे खाली बघू शकता तुम्ही पूर्ण असा, इथे खाली बघू शकता पूर्ण असा दरी टाईपमध्ये जो व्ह्यू आहे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. चला तर मित्रांनो, आपण रिटर्न निघालोय, मागे निघालोय. पूर्ण लेण्या आपल्याला कव्हर केलेत. तशा मोस्टली 64 लेण्या आहेत, त्याच्यामधल्या ॲक्सेसेबल आहेत तेवढ्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला.
हे बघू शकता आपण हे जे लेण्या बघितल्या सगळ्यांनी खूप आनंद घेतलाय. नमस्कार मंडळी, तर आपण संपूर्ण आगाशिवच्या लेण्यांचं बघितलेलं आहे. या सगळ्या लेण्या आपण व्हिजिट केलेल्या आहेत. तर खूप मस्त आणि खूप छान वाटलेलं आहे. आमचे सगळे मित्रमंडळी खूप एन्जॉय, धमाल मस्ती करत या सर्व लेण्यांचा आनंद घेतलेला आहे. तुम्ही या लेण्यांचा आनंद नक्की घ्या. या आगाशिवच्या लेण्यांना नक्की व्हिजिट करा. तर तुम्हाला इथं येताना एक नक्की सांगतो की इथे वरती येताना एक झाड एक किंवा एक वृक्ष तुम्ही नक्की सोबत घेऊन या. या निसर्गा सानिध्यामध्ये एक लावा अशी विनंती करतो. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा आणि भरपूर लोकांपर्यंत आमचा हा व्हिडिओ शेअर करा. भरपूर लोकांना या निसर्गाच्या सानिध्यामध्ये दडलेल्या लेण्यांबद्दलची माहिती आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे पुरवायची. तर भरपूर लोकांपर्यंत शेअर करा. आणि चला तर मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच भेटूया. चला, टाटा, बाय बाय.